महाविकास आघाडीमध्ये सध्या ज्या प्रकारे संभ्रम वाढतो आहे त्याबाबतची महाविकास आघाडी Vanchit आघाडीवर आता संभ्रमाचे ढग निर्माण व्हायला, जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. संविधान वाचवण्यासाठी आपण एकत्र यायला पाहिजे होतं असं पत्र जितेंद्र आव्हाडांनी प्रकाश आंबेडकरांना लिहिलं. आता त्याला प्रकाश आंबेडकरांनी पत्र लिहून उत्तर दिलंय. आपण या अगोदरही भाजप विरोधातील समझोत्यामध्ये होता, आजही समझोत्यामध्ये आहात आणि यापुढे राहाल याबद्दल व्यक्तिगतरित्या खात्री आहे, परंतु आपल्या पक्षाबद्दल ती खात्री देता येत नाही असं प्रकाश आंबेडकरांनी जितेंद्र आव्हाडांच्या पत्राला उत्तर दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, अत्यंत या क्षणाची मोठी बातमी म्हटली पाहिजे, काय नेमकी पार्श्वभूमी आहे आंबेडकरांच्या या उत्तराची?
नक्कीच आपण जर पाहिलं तर ह्या सगळ्यात आता महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा तेढ निर्माण झाली का असं थेट प्रश्नचिन्हच या पत्रामुळे उपस्थित होत आहे. एकंदरीत जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे नेते आहेत, आमदार आहेत, त्यांनी एकंदरीत प्रकाश आंबेडकर यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्यात आपण सगळे संविधान वाचवण्यासाठी एकत्र येऊ असं मत जे ते मांडलं होतं. पुरोगामी महाराष्ट्राचे त्याच्यात एकंदरीत उपदेश होते. त्यानंतर शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा अशा अनेक गोष्टी त्यात मांडण्यात आल्या होत्या आणि त्याला प्रतिउत्तर देताना आता थेट प्रकाश आंबेडकर यांच्याकडून एक पत्र जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे आणि त्यात त्यांनी म्हटलेलं आहे की BJP बरोबर समझोत्यामध्ये आपण राहिलेला नाहीत, पण आपला पक्ष या संदर्भातली हमी किंवा खात्री देत नाही असं थेट टीका जी आहे ती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यावर केलेली आहे. पुढे जाऊन जर आपण पाहिलं तर मागची जी बैठक झाली होती पंचतारांकित हॉटेलमध्ये एका मुंबईत, त्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये Vanchit कडून एक प्रस्ताव मांडण्यात आला होता आणि त्यात जर जागा वाटपाचा मुद्दा असला तरी त्याच्या पुढे लिहिलं होतं की याची हमी देण्यात यावी की ज्यावेळेस आपण निवडून येऊ किंवा निवडणुकीनंतर आपले कोणतेही आमदार किंवा पक्ष जो तो भाजप सोबत जाणार नाही.
हो,
आणि त्यावेळी कोणीच सगळ्यांनी ह्या संदर्भात शांततेची भूमिका घेतली, कोणीही ह्याला होकार किंवा दुजोरा दिला नाही. त्यामुळे आम्हाला अद्यापही महाविकास आघाडीच्या पक्षांकडून खात्री नाही की ते निवडणुकीनंतर भाजप सोबत जाणार की नाही, यावर अद्यापही प्रश्नचिन्ह. त्यामुळे असे अनेक टीकास्त्र जे आहेत ते थेट आता प्रकाश आंबेडकर यांनी राष्ट्रवादीला तर वापरलेले आहे, त्या पत्रात संजय राऊतांचाही उल्लेख केलेला आहे. त्यामुळे त्यांचा सगळ्यात जवळचा महाविकास आघाडीमधला जो मित्र पक्ष आहे त्यांच्यावरही टीकेची धार जी आहे ती या पत्रातून हळूच त्यांनी वापरलेले आपल्याला पाहायला मिळते. जर आपण पाहिलं तर संपूर्ण महाविकास
निश्चितपणे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे प्रकाश आंबेडकरांनी यामध्ये उपस्थित केलेले आहेत. आता या पत्राला जितेंद्र आव्हाडांकडून किंवा राष्ट्रवादी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून काय प्रत्युत्तर येतं हे बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान आंबेडकरांनी हे जे पत्र लिहिलेलं आहे त्या पत्रात नेमकं काय म्हटलंय बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून.
भाजपबरोबर समझोत्याची आपल्या पक्षाची खात्री देता येत नाही. आपला पक्ष संविधान वाचवण्यासाठी पुढे येईल का याबद्दल शंका आहे. भाजपबरोबर समझोता करणार नाही हे लेखी लिहून द्यायला हरकत काय? संजय राऊत यांनी उघड उघड असं लिहून द्यायला नकार दिला. बैठकीत आपण सोडून इतर कुणीही हे लिहून द्यायला तयार नव्हतं असं त्यांनी जितेंद्र आव्हाडांना लिहिलेलं आहे. निवडणुकीनंतर तुम्ही भाजपबरोबर जाणार नाही याची खात्री करावी लागेल. ती व्यक्तिगत नव्हे तर तुमच्या पक्षाला खात्री द्यावी लागेल. आपलं पत्र सोशल मीडियावर नसलं तर आमचंही पत्र जाणार नाही, परंतु जर पत्र सोशल मीडियावर गेलं तर आमचंही पत्र जाईल. पुढे जाऊया. काँग्रेस आणि Shivsena यांची 10 जागांवर भांडणं सुरू आहेत आणि आम्ही अजूनही महाविकास आघाडीमधून बाहेर पडलेलो नाही, मात्र त्यांचीच भांडणं सुरू असून आम्ही काय चर्चा करणार असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. आपला लढा हा भाजप आणि RSSच्या विरोधात आहे असंही ते म्हणाले. पाहूया.
या दोघांमध्ये 10 जागांवरनं भांडणं चाललेली आहेत. आम्ही अजून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला नाही. आमच्याशी चर्चा कधी सुरुवात होईल त्यांची भांडणं संपल्यानंतर. आता त्यांचीच भांडणं सुरुवात नाही झाली तर आमच्याशी चर्चा काय होणार आहे? आपला लढा हा आसाराम मोदींच्या विरोधातला लढा आहे. आपला लढा हा RSSच्या विरोधातला आहे. आपला लढा हा असणारा BJPच्या विरोधात.